नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय महाभारतावर बोलू काही हे सदर. आज भाग तिसरा. भाग पहिल्यामध्ये आपण राजा भरताविषयी माहिती घेतली. दुसऱ्या भागामध्ये आपण राजा भरताने स्वतःच्या 9 मुलांऐवजी महर्षी भारद्वाज पुत्र भूमन्यू याची युवराजपदी नियुक्ती केली. राजा भरताची धारणा अतिशय महत्त्वाची आहे की आपल्या राज्यामध्ये राहणारी प्रत्येक प्रजा ही राजाचा मुलासम असते, मुलगा असते आणि या प्रजेपैकी जो लायक आहे, जो सक्षम आहे तो राजा झाला पाहिजे. जन्मापेक्षा माणूस कर्माने श्रेष्ठ असतो या तत्वाच्या आधारे लोकशाही प्रजातंत्राचं बीजारोपण, पेरणी करण्याचं काम राजा भरतानं केलं आणि भरतवंश, चंद्रवंश, पुरुवंश, कुरुवंश याला एक श्रेष्ठ परंपरा राजा भरतानं दिली. ही परंपरा पुढं काही वंश चालली, परंतु काही पिढ्यानंतर मात्र पुन्हा एकदा पुत्रप्रेम हे योग्यतेपेक्षा श्रेष्ठ ठरू लागलं. पुत्रप्रेमाच्या आहारी राजा जाऊ लागला किंवा राजाचा मुलगा राजा ही भावना बळावू लागली. राजा शंतनूच्या बाबतीत काय घडलंय हे आपण पुढं क्रमशः बघणार आहोत, पण तत्पूर्वी आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की महाभारतात काय आहे. महाभारतात काय आहे या प्रश्नाचं उत्तर द्यायचं ठरवलं तर महाभारतात सर्व काही आहे. महाभारतात काय आहे तर महाभारतात जे जे या सृष्टीमध्ये व्याप्त आहे ते ते प्रत्येक महाभारतामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख आहे, त्याचं वर्णन प्रत्येक सद्गुण महाभारतात आहे, प्रत्येक दुर्गुण महाभारतात आहे. भौगोलिक परिस्थिती, खगोलशास्त्रीय परिस्थिती या सगळ्याचे यथोचित वर्णन महाभारतामध्ये आपल्या सगळ्यांना वाचायला, ऐकायला मिळतात. महाभारत एवढं सखोल आहे तर महाभारतात काय नाही असा प्रश्न जास्त संयुक्तिक वाटतो, कारण महाभारतात काय आहे तर महाभारतात सर्व काही आहे. थोडक्यात हे जे महाभारत आहे, हे महाभारत प्रभू श्रीकृष्णाची जी धरती आहे या धर्तीवर एक सर्वात विशाल युद्ध घडलं आणि ते युद्ध धर्माविरुद्ध अधर्म, सत्यविरुद्ध असत्य, म्हणून ओळखलं जातं. अंधकाराविरुद्ध प्रकाशाची जी लढाई आहे म्हणून महाभारताच्या लढाईकडे पाहिलं जातं. म्हणून आपल्याला एक समीकरण पाहायला मिळतं. महाभारत म्हटलं की धर्म अधर्माचं युद्ध, महाभारत म्हणजे सत्य असत्याचा संघर्ष. तर या महाभारतात काय काय आहे, महाभारत कशाची कथा आहे, यावर आधारित एक कविता घेऊन आपण महाभारतात काय काय आहे हे काही भागांमधून बघणार आहोत. पहिलं कवितेचं कडवं, कविता स्वतः माझी आहे. प्राच्य कथा इतिहास धर्माधर्म युद्ध जेथ, प्राच्य कथा इतिहास धर्माधर्म युद्ध जेथ, सत्यासत्य संघर्षात नीती मूल्य तत्व तेथ, महाभारत भारत. कवितेचं शीर्षकच महाभारत भारत. आपण सर्वांनी महाभारत मालिका पाहिली. महाभारताचं सुंदर अजरामर जे गीत आहे, टायटल सॉन्ग आहे, ते आपल्या सगळ्यांच्या हृदयाचं ठाव घेणार आहे. त्याच धर्तीवर आधारित असणारी ही कविता आणि कवितेच्या पहिल्या कडव्यामध्ये म्हणलंय की प्राच्य कथा इतिहास धर्माधर्म युद्ध जेथ, की महाभारत प्राचीन कथा आहे की इतिहास आहे, यावर खूप चर्चा होत असते, वादविवाद होत असतात, अनेक मतमतांतर यावर आहेत की रामायण महाभारत ही आपली जी महाकाव्य आहेत ही प्राचीन कथा आहे, दंतकथा आहे की आपला इतिहास आहे. तर याचं उत्तर देण्यासाठीचा हा व्हिडिओ नाही किंवा हे सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ नाही किंवा हा आपला विषयसुद्धा नाही. महाभारत रामायण ही एक प्राचीन कथा आहे, दंतकथा आहे असं मानणारा एक गट आहे आणि महाभारत रामायण हे आपल्या भारतीय संस्कृतीचं, भारतीय उदात्त संस्कृतीचा एक इतिहास आहे, आपली प्राचीन परंपरा आहे असा मानणारा एक मतप्रवाह आहे. या दोन्ही मतप्रवाहाचा आपल्याला समान आदर आहे. आपण त्यावर भाष्य करणार नाहीत, पण महाभारतातून जे शिकायचे, महाभारतात जे जे काही आहे, महाभारत महाकाव्य म्हणून जी कलाकृती आहे, महाभारतातून जे शिकण्यासारखं आहे ते काल्पनिक असलं तरी पण तेवढंच महत्त्वाचं आहे किंवा घडलेली प्राचीन कथा असेल तरी पण तेवढंच महत्त्वाचं आहे. महाभारतावर अनेक संशोधनं झाली. या महाभारतावर संशोधनं करणारे अनेक संशोधक आहेत. अगदी बोटावर मोजण्यासारखे एक दोन संशोधकांचं नाव आपल्याला समजा माहीत असेल, पण याहीपेक्षा कितीतरी जास्त संशोधक महाभारतावर सातत्यानं अभ्यास करणारे आहेत आणि यापैकी काही जणांनी महाभारताचा कालखंडाचा सुद्धा शोध लावलेला आहे. यामध्ये आपल्याला डॉक्टर निलेश ओक, सुचिता परांजपे यांच्यासारखे काही उदाहरणं देता येतील की डॉक्टर निलेश ओकांनी सांगितलं की इसवी सन पूर्व 5560 रोजी महाभारताचं युद्ध घडलं, किंवा त्यांनी सांगितलं की इसवी सन पूर्व 12,209 या कालखंडामध्ये रामायण घडलेलं आहे. म्हणजे आतापासून साधारण 7,500 वर्षापूर्वी आणि महाभारत घडलं 7,500 वर्षापूर्वी आणि रामायण घडलं ते साधारण 14.25 वर्षाच्या पूर्वी रामायण घडलं. असं एक साधारण गणित आपल्याला त्यांच्या अभ्यासावरून, त्यांनी जे संशोधन केले त्यावरून लक्षात येईल. जरी महाभारत प्राचीन कथा असेल तरी ती तेवढीच वंदनीय आहे आणि महाभारताला जर आपल्याला दैदिप्यमान इतिहास समजलं तरी पण महाभारताचं जी कथा आहे, महाभारताचं जे काव्य आहे ते तेवढंच वंदनीय ठरणार आहे. त्यामुळं आपण तो विषय बाजूला ठेवू. ती आपल्याला प्राचीन कथा समजायची असेल तर प्राचीन कथा समजा, एखादं दंतकथा समजायची असेल दंतकथा समजा, काल्पनिक काव्य समजायचं असेल तरी पण त्या काव्याची महती तेवढीच आहे. काल्पनिक काव्य म्हणून समजा किंवा आपल्या भारताचा, आपल्या संस्कृतीचा दैदिप्यमान इतिहास अशी मनोधारणा जर आपली असेल, अशी श्रद्धा जर आपली असेल तर याही श्रद्धेचा उचित आदर करून आपण समजून घेणार आहोत. म्हणून कवितेचं पहिल्याच ओळीमध्ये म्हणले की प्राच्य कथा इतिहास धर्माधर्म युद्ध जेथ, की धर्माविरुद्ध अधर्माची जी लढाई आहे. आता धर्म म्हणजे नेमकं काय? महाभारताचा पूर्ण अभ्यास केला आपण तर आपल्या लक्षात येतं की धर्म हा जो शब्द वापरलाय, वेळोवेळी वापरलाय, जागोजागी ठिकठिकाणी हा शब्द वापरलाय, पण हा धर्म शब्द कोणत्याही सनातन धर्म, सांप्रदायिक धर्मासाठी वापरलेला शब्द नाही. या धर्म शब्दाचा अर्थ हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई, ख्रिश्चन, पारसी असा या धर्माचा अर्थ होत नाही. धर्म म्हणजे योग्य, काय योग्य आहे, योग्य अयोग्यतेची जाण म्हणजे धर्म. धर्म म्हणजे आपलं कर्तव्य, धर्म म्हणजे आपली जबाबदारी काय आहे याची जाणीव म्हणजे धर्म. या अर्थानं धर्म शब्द हा महाभारतात वापरलेला आहे आणि जेवढ्या वेळेस महाभारतात धर्म शब्द आलाय त्याचा अर्थ असाच आहे, योग्य अयोग्यतेची जाण किंवा आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी, आपली नीतिमूल्य, आपले तत्व याचा विचार करून आपण कसं वागलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे या अर्थानं धर्म शब्द वापरलाय. आणि मग हा योग्यतेची अयोग्यतेसोबत झालेली लढाई, सत्याचा असत्यासोबत असलेला संघर्ष, जे चांगलं आहे त्या चांगलाचा वाईटासोबत झालेला संघर्ष, त्याची लढाई या युद्धामध्ये आहे, या संघर्षात घडलेली आहे. त्यानंतर हा सत्या असत्याचा संघर्ष आहे. त्याचबरोबर या संघर्षामध्ये, या लढाईमध्ये जी नीती सांगितलेली आहे, जे मूल्य सांगितलेले आहे, जी तत्व सांगितलेली आहेत ती जागोजागी सांगितलीत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अजरामर असणारी भगवद्गीता आपल्या अतिशय आपल्या सर्वांची श्रद्धा असणारी, वंदनीय आपल्या सर्वांना असणारी भगवद्गीता, जी माणसाच्या जगण्याचं आयुष्याचं सार आहे, आपल्या जगण्याचं खरं तत्वज्ञान आहे, आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर गीता सारामध्ये, गीतेच्या तत्वज्ञानामध्ये मिळतं. हे या गीतेचं तत्वज्ञान धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णांनी, प्रभू श्रीकृष्णांनी या महायुद्धाच्या प्रसंगात, या धर्मयुद्धाच्या प्रसंगात, या धर्म अधर्म युद्धाच्या प्रसंगाच्या वेळी सांगितलेलं आहे. म्हणून गीतासुद्धा या महाभारताचा एक भाग आहे. म्हणून प्राच्य कथा इतिहास धर्माधर्म युद्ध जेथ, सत्यासत्य संघर्षात नीतिमूल्य तत्व तेथ. की सत्य असत्याच्या संघर्षात नीतिमूल्य आणि तत्वज्ञानाचं यथार्थ दर्शन घडवणारं महाभारत आहे. आणि महाभारताला जर आपण इतिहास समजलं तर इतिहासाची आपण एक व्याख्या बघितली पाहिजे. धर्मार्थ काम मोक्षानाम उपदेशम अनन्वितम. की इतिहास काय आहे? धर्म, अर्थ, काम, मोक्ष ही जी पुरुषार्थ आहे ती पुरुषार्थ साध्य करण्यासाठी किंवा आपल्याला सुखी होण्यासाठी, आपल्याला जीवनाचं जे अंतिम ध्येय आहे ते गाठण्यासाठी, जीवनाचा नेमका मतितार्थ समजून घेण्यासाठी जो उपदेश दिलेला आहे, धर्म अर्थ काम मोक्षानाम उपदेशम अन्वितम, तो उपदेश इतिहासाच्या रूपामध्ये आहे. आणि हा इतिहास कसा आहे तर पूर्ववृत्तम कथायुक्तम इतिहासम प्रचक्षते. की इतिहास हे पूर्वी घडलेलं एक वृत्त आहे, पूर्वी घडलेल्या घटनेची वृत्तकथा आहे आणि ती कथायुक्त कथेच्या माध्यमातून मांडलेली आहे. आणि ती कथा कशी आहे तर रसाळ कथा आहे, प्रत्येकाला ऐकावी वाटेल अशी कथा आहे. अनेक रस या कथेमध्ये आहेत. मग या रसाची निर्मिती करण्यासाठी कदाचित त्यात काही अतिशयोक्ती झाली असेल, काही गोष्टीची मांडणी चमत्कारिक पद्धतीने झाली असेल की जी श्रवणीय कथा काव्य व्हावी, त्यानंतर श्रवणीय कथा व्हावी या उद्देशानं याची रचना केलेली असेल. म्हणून कदाचित ती आपण प्राचीन कथा, नीतिकथा, बोधकथा म्हणून जरी घेतली तरी आपल्याला महाभारतामधून शिकण्यासारखं खूप काही आहे. महाभारत काय आहे हे सांगताना दुसऱ्याच कडव्यामध्ये वर्णन केले, विश्वकर्ता विश्वत्राता प्रभू आदि मध्य अंत. विश्वकर्ता विश्वत्राता प्रभू आदि मध्य अंत, महानायक श्रीकृष्ण चक्रधारी मुख्ययात. महाभारत भारत. विश्वकर्ता विश्वत्राता प्रभू आदि मध्य अंत, महानायक श्रीकृष्ण चक्रधारी मुख्ययात.
की विश्वकर्ता ज्या प्रभूनं, ज्या भगवंतानं, ज्या देवानं हे विश्व निर्माण केलेलं आहे, त्या विश्वाचा कर्ता धर्ता आणि विश्वत्राता म्हणजे त्या विश्वाचं पालन करणारा, त्या विश्वाचं रक्षण करणारा, त्या विश्वाचं संगोपन करणारा, हे संपूर्ण सृष्टीचक्र चालवणारा जो प्रभू आहे, जो देव आहे, तो देव म्हणजे या विश्वाची, या ब्रह्माची सुरुवात आहे, या ब्रह्मांडाचा आदी आहे. तोच आदी आहे, तोच मध्य आहे आणि तोच अंत आहे, तोच सर्व काही आहे असं म्हणण्याचा विश्वकर्ता विश्वत्राता प्रभू आदी मध्य अंत महानायक श्रीकृष्ण चक्रधारी मुख्य यात. की महाभारताचा महानायक कोण या प्रश्नाचं उत्तर आपण शोधायला लागलो किंवा शोधण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण महाभारताची जी कथा आहे ती एका व्यक्ती चरित्राच्या पुढं एका लीलाधर भगवंताच्या भोवती फिरत असताना आपल्या सगळ्यांना दिसते. आणि महाभारताचे महानायक हे निसंदेहपणे, निसंशयपणे भगवान प्रभू श्रीकृष्ण आहेत की ज्यांनी पार्थाला बोध केला, अर्जुनाला बोध केला, अर्जुनाला समजावून सांगितलं आणि अर्जुनाला गांडीव धनुष्य उचलून अधर्माविरुद्धची जी लढाई आहे ती लढाई लढण्यासाठी प्रेरित केलं. असे भगवंत श्रीकृष्ण हे या महाभारताचे महानायक आहेत. आणि चक्रधर, सुदर्शन चक्रधारी असणारे, संपूर्ण सृष्टी चालवणारे असे भगवान श्रीकृष्ण मुख्य आहेत. यात त्यांची मुख्य भूमिका आहे. त्यांच्या भोवती हे सगळं जे कथानक आहे, ही सगळी जी कथा आहे, हे सगळं जे तत्वज्ञान आहे, नीतिमूल्य आहेत, हे सगळं त्यांच्या भोवती फिरताना दिसतं. आणि ही देववाणी आहे, देवाच्या मुखातून निघालेली वाणी आहे. भगवद्गीता जे ब्रह्मज्ञान, भगवद्गीता जे अतिशय अमोघ ज्ञान आहे ते स्वतः भगवंतांनी सांगितलेलं आहे. म्हणून त्या ज्ञानाची जी महती आहे ती फार अफाट आहे. अशा अर्थानं महाभारत हे खूप श्रेष्ठ आहे. महाभारतात आणखीन काय काय आहे, महाभारत म्हणजे नेमकं काय काय हे आपल्याला एकाच भागात पाहणं शक्य नाही. एकाच भागात पाहायला गेलो आपण तर खूप मोठा भाग होईल. म्हणून आजच्या भागात एवढंच. आपण पुढच्या भागामध्ये.